तर मित्रांनो आता फक पालवाला करतो सुरुवात. आपण वर्षी फक टाकलेले आहेत वीस पंचवीस, बघूया काय येते का. पहिलाच फग आहे, पहिलेच फगान डांगे. बाबा बाबा, ओ my God, आधी पच्चीस, तीन तीन कुर्ल्या.
नीट कर.
आधी आधी आई शपथ कसे तीन तीन कुर्ल्या.
कसं आहे?
दुसरा फग पहिले बघा, तीन तीन कुर्ल्या, तीन तीन आले आले मीडियम साईजचे. बघू शकता सोबत वरून बाय पिशवी मारला. वरून बाय कसं वाटतंय?
थंडी वाजते.
आल्या दोन दोन
या जात पण दोन दोन विषय हार्ड. बघताय का काम पन्नास
मीडियम आहे मीडियम. येईल येईल नक्कीच चिंबोरी. चल कुर्ली आल्या दोन दोन,
बघा दोन दोन येतात.
नुसते दोन दोन तीन तीन आज चालूच आहेत. दोन दोन तीन तीन वरून बाय
जादू
मस्त वाटतं. टन पग आहे. जिटातली कुर्ली आली, कुर्ली डांग्या काय अरे आला बघा आई आई आज वरून बाय मस्त वाटतंय का दोन दोन येतानंतर?
दोन. आज प्रत्येक फगाला दोन दोन येतात.
वरून बाय कसं वाटतंय दोन दोन येतानंतर?
मग दिल तो गार्डन गार्डन होत.
चल डांग्या आला आला, मीडियम साईज झाला. ते मित्रांनो जिताच्या आतमध्ये घुसायला लागते आणि असे चिंबर येतात. बघू शकता मीडियम मीडियम चिंबर पण खतरनाक येतात. आता नाही आले.
मोये मोये
मोये मोये ए क्या हो गया, खेकडा नहीं आया. छोटे आले रेस्क्यू.
मला सगळे ढांगे काढशील आता.
बाबा आला डांग्या.
ए राहू दे चल.
रोज रोज दिवाल नाही भाई, येतान ते येतान पण येतीनच. चल तू पुरं चल डांग्या.
हा रोजची दिवाळी नसते.
याला येणार शंभर टक्के येणार.
आली आली आली.
अशी कडक कडक येणार आज. हे बघ इकडे दाखव मला, काम पच्चीस करणार आज. डेंजर चिंबर याला कुर्ली शंभर टक्के म्हणजे डांग्या आला. बाबा बाबा वा वा, असं टमटमीत राठ्या राठ्या पट्ट्याला घे दाखल इकडे म्हणा, मान दाखल ना बघा कट पट्ट्याला इधर बघा.
बाबा बाबा डांग्या बघा
मनीष पाटील किती पाणी पाहिजे बोल.
काहीच काय येणार या फगाला?
माझा अंदाज कुर्ली
डांग्या
बाबा दोन घे घे.
दोन.
हे बघू शकता दोन दोन आज लॉटरीच लागली चिंबोऱ्यांचा.
बघा काहीच आली. मोये मोये
मोये मोये ये क्या हो गया मोये मोये मोये.
हे प्रभू.
ए प्रभू ए हरिनाथ जगन्नाथ ए इंडियाचा ए प्रभू ए जगन्नाथ येतो. मागाशी तीन आलते कुर्ले, आता चार येऊ दे.
अपेक्षा काय बोलतो त्याला?
चल पुढं.
नव्हते.